नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आषाढी एकादशी निमित्त कुस्त्यांची विराट दंगल पाचोरा येथील महावीर व्यायामशाळा क्रीडा संस्था आयोजित आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भव्य कुस्त्यांची विराट दंगल घेण्यात आली. यावेळी कुस्त्यांना सुरुवात करण्या अगोदर छत्रपती संभाजी महाराज चौक येथून आलेल्या सर्व पैलवानांना व मान्यवरांना फेटे बांधून ढोल ताशांच्या गजरात एम एम कॉलेजच्या मैदानात कुस्त्यांची विराट दंगल सुरू करण्या अगोदर छत्रपती शिवरायांच्या व बजरंग बली यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन सुमित किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व आदित्य बिल्दर बिल्दीकर यांच्या हस्ते आखाडा पूजन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन गणेश भीमराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष किशोर बारवकर व तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मालोजीराव भोसले, उपनगर अध्यक्ष शरद भाऊ पाटील, महावीर व्यायाम शाळेचे संस्थापक अध्यक्ष कैलास भाऊ आमले, माजी नगरसेवक चंद्रकांत धनवडे, सुनील आबा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती चाल संचालक नगरसेवक गंगाराम पाटील, सुमित सावंत, तालुका अध्यक्ष शिवसेना नगरसेवक सतीश चडे, एस के पाटील, हितेश पाटील पैलवान, सुनील पाटील, दिनेश पाटील पैलवान, शरद पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वल प्रज्वल व आखाडा पूजन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाला शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार बंधूचाही सत्कार करण्यात आला व आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते कुस्त्यांची शेवटची जोड लावण्यात आली. यावेळी सुनील आबा पाटील, मार्केट कमिटी संचालक नगरसेवक सतीश आबा चडे, सुमित आबा सावंत, किशोर भोई, इंद्रजित पाटील, सुनील पाटील, दिनेश पाटील, महावीर व्यायामशाळा अध्यक्ष राजेंद्र पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आली. तसेच यावेळी महावीर व्यायाम शाळेचे रवींद्र भाऊ पाटील हा पैलवान भावडू भाऊ पाटील, पैलवान जमील बागवान, पैलवान पप्पू भोई, पैलवान आदित्य आमले, पैलवान राहुल पाटील, पैलवान अतुल पाटील, पैलवान रवींद्र पाटील, पैलवान तुषार सोनार, दादू पैलवान शिवम चव्हाण, पैलवान धनराज चौधरी, पैलवान सुषमा, पैलवान दशरथ, पैलवान किशोर पेंढारकर, पैलवान चंद्रकांत चौधरी, पैलवान सुभाष बागुल आणि महाले, तसेच पंच म्हणून Kailas Amle sir, Jamil Bagwan, S K Patil sir, Sandeep Marathe, Hitesh Patil, Gokul Patil, Kishor Bhoi या मान्यवरांनी पंच म्हणून चौक कामगिरी बजावले. तसेच यावेळी पोलीस डिपार्टमेंटचेही सहकार्य लाभले. तसेच या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालन राकेश सोनवणे सर यांनी केले व आभार दिनेश पाटील यांनी मानले.
ही जोड लावण्यात आहे. या कुस्तीचा आनंद घ्या. महिला मुलींच्या कुस्तीचा आनंद जरूर घ्यायचा आहे. कृपया या महिला कृपया उजव्या हाताला उजव्या हातातली गर्दी मान भाऊ प्रमाणपत्र दे, नाव घरी टाकून घ्या व्यवस्थित. एकच दे दिनेश पाटील, त्यांना प्रमाणपत्र. फोटो काढा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, तो घ्या. आखाडा जो आखाडा आहे तो लहान झाला आहे, आखाडा लहान झालाय. सतीश आबा, हा आखाडा लहान झालाय. काय करा, कुस्त्या थांबवायच्या की कुस्त्या थांबवायच्या का? कुस्ती थांबवायची का? थोडस आखाडा मग आखाडा दूर करण्यात या सर्व स्वयंसेवकांनी. सुमित पैलवान एरंडोल, सुमित पैलवान एरंडोल याने कुस्ती मारलेली आहे. कृपया मुलींची कुस्ती चालू आहे. या ठिकाणी पाचोऱ्याच्या मुलीने सोनालिका सोनालिकाने ही कुस्ती मारलेली आहे. ही दोन हजार रुपयाची कुस्ती होती. गोंडगावची होते सोनालिका गोंडगाव. दोन ट्रॉफ्या द्या तिथं त्या महिलेच्या दोन मुलींना, त्या दुसऱ्या मुली कुस्ती चालू आहे. या ठिकाणी आपण कुस्तीचा आनंद घ्या. या ठिकाणी जमीर पैलवान यांचे चिरंजीव यांनी या ठिकाणी कुस्ती मारली.
कृपया थांबून घ्या. वाजंत्रीवाल्यांनी थांबून घ्यायचे. जोर लावू नका, जोर बाजून सरकू लावू नका. चला मागे सरका, सर्व मागे सरका, सर्व मागे सरका, सर्व मागे सरका. आपलं आपलं सरकायचंय, आपलं आपलं सरकायचंय, कोणाला सांगू नका सरकायला. सर्व मागे, सर्व मागे सरका. कुस्ती सुरू होणार नाही, हे लोक थांबून घ्या. हे बंद करतो सर्व आणि घरी जातो आम्ही. अजून कुस्त्यांचा जोर आहे.
अय बुट जरा थांबा, आमचा व्हिडिओ असतो.
सांगा ना मला.
ऑफ डाऊन.
लोक बाहेर जाणार आणि तोपर्यंत हॅलो, सगळ्यांनी पहिले बॅरिकेडिंग सोडा. बॅरिकेडिंग पासून दूर जा, नाही तर कुस्त्या बंद. पंचांनी कुस्त्या लावू नये. चला मागे सरका सर्वजण, अजून सरका. बाजार आहे, बाजा बजाना चालू करा. गाड्या ठोकल्या, हातपाय फ्रॅक्चर करून घेतले. आदित्य आमले यांनी कुस्ती मारलेली आहे. आदित्य आमले हे महावीर पट्टे. गौरव अजिंक्य महावीर यांनी
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.